नशीब फुटलाय मांजानं यो म्हणा असला पोर माझ्या पदरान पडलाय. अजून किती दिवस मी घरातली धुनी भांडी करायची? तीस वर्षाचा घोरा झालाय तरी माझ्यासाठी सुन्ना हान यो.
या सकाळ सकाळ तवा माझ्यामुळेच गरम झालाय वाटतं.
अरे मेल्या, दोन मामाच्या चार पोरी आहेत, त्यातनं कंची तरी एक कर सांगते तर ते पण नको तुला.
अगं हे आहे ते सगळ्या काल्या आणि जाऱ्या पोरी आहेत. मी कसा गोरा आणि सरपातळ आहे, तर मला पण सोबण्यासारखी पोर पाहिजे की नको?
अरे काली असू दे तर गोरी असू दे, माझा इथं जीव चालला त्याचा काय?
काय रे दादूस, काय चाललंय?
अरे ये गोटे ये बस. अरे नुसतं माझ्या लग्नाचा विषय येऊन जाऊन.
हो काय?
नाही तर काय.
अरे त्या गोट्याला बघ, वीस वर्षात त्यांनी लगीन करून त्यांनी चार चार पोरा करली ना, तुझा अजून लग्नाचा पत्ता नाही.
कारण नाही, रोज गाबोलीचं न खाता येतो माझा भाऊ.
काय रे दादूस, तू पण माझी चेष्टा घेतस?
अरे असं दे घे, या आशीने सकाळ सकाळ डोका पिकवलाय.
वसाऱ्या,
चल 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 चल.
सुनाच हाणल्याशिवाय माझ्या दाराला पाऊल लावायचा नाही. वसाऱ्या जा चल.
दादूस, आई पारखली रे.
अरे ते रोजचं आहे र, चल तू.
ए मंदार, कुठे आहेस यार? मी कधीपासून थांबली आहे, येतोस की नाही?
बाबू जरा दमधर, इथं जुलाब लागलं, आलोच तुला संध्याकाळपर्यंत न्यायला.
काय यार मंदार, नेहमीच आहे तुझं. आता मी काय करू एवढं उशीर संध्याकाळपर्यंत? काय करू यार, काय करू काय करू? हा आता यांनाच बकरा बनवते.
अरे गोट्या, मला सांग, मी कसा गोरा बामटा आहे, तशी मला पण गोरी बामटी पोर पाहिजे की नको?
हा. हा. पाहिजे पाहिजे.
अंगाने सरपातल, जशी काय चाळीस किलोची कमरी, नाकी डोली कशी बेबी डॉल सारखी, अशा पोरी काय रस्त्यावर परल्यान काय?
दादूस परली परली.
काय परली?
तुला पाहिजे तशी पोर रस्त्यावर परली बघ.
अरे उचल चल तिला.
चल.
तो पाय गेला माझा, पाय गेला, पाय गेला माझा, पाय गेला, पाय गेला, पाय गेला माझा, गेला.
अरे काय झाला? अरे उचल तिला, उचल. काय आला, काय झाला मॅडम, काय आला? अरे बॅक कर, बॅक कर. कुठे गेला मॅडम? बाय कुठे गेला?
अहो पाय इथेच आहे, पाय मुरगटला माझा.
मुरगळला काय?
हा.
ए बाबा, काहीतरी हाणजा लावायला पायाला हाणजा काय?
दादूस हगे बाम.
बापसाने पायाला बाम लावलेला.
ऐक, बेकार दुखते.
म- मॅडम जाम त्रास होतोय का?
हा बेकार.
ए, एक काम एक काम कर ना, आमचं घर जवळच आहे, येता का घरी? तुम्हाला काय प्रॉब्लेम नसेल तर ना? असं काय, माझी आई आहे घरी, आई आहे माझी, ते चांगलं मलम लावलं तुमच्या पायाला. हा?
बकरे फस गई चाल में.
काय काय बकराचं मटण पाहिजे काय?
नाही नाही, काय नाही.
मग नाही, चला चला, बकरा सगळा कोंबडा बाकू कापू, चला उठा मॅडम, अं, घर जवळच आहे, चला.
हो आहे का तुमच्याकडे? एक पाय दुखतंय.
अरे देवा, तुम्हाला उठा नाहीत? थांबा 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 थांबा. आ, पर्सतीला आम्ही लवकर हात लावत नाही. अं, थांबा जरा. ए धक्का काढ लवकर लवकर आण.
हा चला घ्या. हा उठा या. हं, उठा या. या मॅडम या. चल या या सावकाश मॅडम या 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 मॅडम या या मॅडम या. काय टेन्शन घ्यायचं नाही. आपल्या अरे बघला आपला आपली माझी माई आहे ना लय भारी आहे. या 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 आहे या आहे या या काम करत असेल. या आहे या आहे बस.
काय झालं ह्या मेलेल्या बोंबलाला? काय रे बोंबालतास? ही कोण र?
अगं विचारतस काय, पहिले यांना घरात घे, बिचारीच्या पायाला लागलाय.
थांब.
काहीतरी लपडा झाला वाटत. ए बाबा हिचा काय भरोसा नाही, हिच्या मारत मला.
अरे आपल्या घर पहिल्यांदा पोर आले, तिचं स्वागत नको करायला.
बरं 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 आहे. या हे सोडा सोडा द्या इथं. चला.
लाखात एक शोधून आणली हो.
या आहे तिला पाणी बिणी दे.
आणि त्या हाते बसू दे तिला.
ये.
एकदाच दादूसने पोरगी हाणली बाबा.
हा मग त्याचे किती आयशीचे हाल होत होते ना, बरा झाला एकदाची हाणली.
मग.
अं, तुमचं वॉशरूम कुठे आहे जरा सांगाल का?
वॉशरूमला जायचंय?
हां.
या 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 इकडे इथे इथं सरळ. हा तो बघा तो बघा. हा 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 हा
दादूस, आवरी वारी पोर हागायला तर नाही जाणार ना?
मला पण तेच वाटते रे. चल बघू चल.
चल बघू चल.
हाकतय रे.
मग काय बोललो तुला?
तुला रोट्या भुसताना येतात?
येतात, पण एवढा का खास नाही येत.
मग आपले तर शिकायला पाहिजे हो. एवढा मोठा आवड ना मी एकटीच झाडते, तू आलीस ना तर मदतीला, माझं टेन्शनच गेलं आता. चल आता तुला तू चूल पेटवशील ना?
हा, येते मला.
पेटवता येते ना? हा, चल.
त्या तिथं कुठं चाललास? तिच्यासाठी आईस्क्रीम आणू चल. कोणती लागेल तिला आईस्क्रीम, व्हॅनिला की चल आणू कोणची तरी.
बटरस्कॉच?
बापरे, कुठे फसले मी. कॉल करते याला. मंदार, कुठे आहेस तू यार? मी इकडे फसली आहे.
अगं आलो, तू आहेस कुठं?
अरे ते तो दादूस माहितीये, वेलशेत गावातला, त्याच्या घरी आहे मी.
अगं तिथं काय करतस? आलोच, थांब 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 थांब. श्वेता, ये लवकर घराच्या बाहेर ये.
हा, आले आले आले. चला आई, मी निघते हा.
अगं कुठे चाललीस एवढी घाईघाईत? ए अगं कुठे चाललीस घाईघाईत? थांब, पोराला येऊ. थांब थांब, कुठे चाललीस? माझ्या पोराला तर येऊ दे. तो बघ आला, तो बघ.
आवरल ना रे?
आवरल मग.
आवरल ना?
मग.
नक्की?
नक्की.
हा कोण आहे रे इथं?
काय माहित.
चल दादूस, मी येते हा. चल दादूस, मी येते हा.
चल दादूस, मी येते हा. दादूस बोलली. दादूस, दादूस, दादूस.
अरे मेल्या वसाऱ्या, ती कोण होती आणि कंची हाणली होतीस?
दादूस.